नमस्कार shree swami samarth मित्रांनो, ज्या घरासमोर ही रोपे आपोआप उगवतात तिथे पैसा कधीच कमी पडत नाही, त्या घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील. मित्रांनो, झाडांना वास्तुशास्त्रात सुद्धा फार महत्त्व आहे. घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपलं मन सुद्धा प्रसन्न होत असतं. झाडांचा आपल्या जीवनावर सुद्धा खूप प्रभाव पडत असतो. काही झाडं ही आपल्या आयुष्यावर खूप शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव सुद्धा पडत असतो. तर अशी कोणती झाडे आहेत की ज्यांचा आपल्यावर सकारात्मक प्रभाव पडतो आणि अशी कोणती झाडे आहेत की त्यांचा नकारात्मक प्रभाव पडतो, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये तुमच्या इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा. आपल्या जीवनासाठी एक प्रकारचा शुभ संकेतही मानला जातो, पण अशी सुद्धा काही झाडे आहेत जी अशुभही मानली जातात. प्रथम आपण पाहूया आपल्या जीवनावर शुभ प्रभाव टाकणाऱ्या अर्थात सकारात्मक झाडांबद्दल. नंबर 1, त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे तुळशीचं. तुळस आपल्या हिंदू धर्मात शुभ मानली जाते, म्हणजे पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. आयुर्वेदामध्येही त्यामुळे तुळशीला स्थान आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीकही मानलं जातं. श्रीहरी विष्णूंना तुळशीची पानं अत्यंत प्रिय आहेत हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आणि म्हणूनच अशी तुळस जर तुमच्या दारात असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता तुम्हाला कधीही जाणवणार नाही. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. त्याचबरोबर आपल्या दारातील तुळशीने जर हे काही संकेत दिले तर समजून जावे की लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसे तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ आणि अशुभ संकेत देत असते, कसे ते जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आहे. भगवान श्रीहरी यांना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीहरी कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीहरी सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्य नियमाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होतो.
त्याचप्रमाणे आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचारही होत असतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीची रोप देवी वृंदाचा अवतार मानला गेला आहे. म्हणून घरात अन्य कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुळशीचे काही शुभ व अशुभ संकेत. नंबर 1, घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती मिळत असते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच तपासून पहा. नंबर 2, जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून चांगले. याचा अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. नंबर 3, काही वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुळशीची रोप हे अचानकच सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही हे रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाही होतो की कोणत्या तरी कारणाने आपले जास्त धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीच सुकून देऊ नये. वेळोच्या वेळी त्याची काळजी घेतली पाहिजे. नंबर 4, जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊ लागला, मंजिरी येऊ लागली तर समजून जा की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्री सूक्त किंवा लक्ष्मी सूक्त म्हटले पाहिजे. यामुळे वास्तूची भरभराट होते आणि मन एकाग्र होते.